हिवाळा चालू झालेला आहे. थंडीच्या दिवसामध्ये तुरीचा सीझन चालू होतं आणि वल्ल्या तुरीच्या दाण्याची आज आपण रात्रीच्या जेवणासाठी चमचमीत असा मसाला भात इथे बनवून घेणार आहे. मसाल्यांचा वापर न करता अगदी कमी मसाल्यामध्ये झटपट आणि एकदम टेस्टी असा हा भात बनवून तयार होतोय. त्यासाठी इथे मी इंद्रायणी तांदूळ दोन वाट्या धुवून घेतलेला आहे. एक मोठी वाटी मी इथे तुरीचे दाणे घेतलेले आहे. कांदा, टोमॅटो, आलं लसूण, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. खडं मसाला, कढीपत्ता आणि कोथिंबीर आपल्याला इथे आवर्जून लागणार आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला इथे काय करायचं आहे, आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेणार आहे. कारण आपण यामध्ये लाल तिखट वापरणार नाही आहे, बाकीचे कोणतेच मसाले यामध्ये आपण घालणार नाही आहे. एकदम हेल्दी, कमी तिखट आणि चटपटीत असा हा मसाला भात बनवून तयार होते. ठेचा आपण या पद्धतीने इथे बनवून घेतलेला आहे. आपला ठेचा जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. आता डायरेक्ट आपल्याला घ्यायचा आहे तो भात बनवायला घ्यायचा आहे. फक्त तुम्हाला इथे मिरच्या कमी जास्त करायच्या आहे, किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्हाला इथे मिरचीचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. कढईमध्ये चार पळ्या तेल घालून घ्यायचं. तेल थोडंसं आपल्याला इथे जास्त वापरायचं आहे, कारण इंद्रायणी तांदळाचा आपण हा भात बनवतोय, त्यामुळे थोडंसं तेल जास्त वापरलं की काय होतं, भात आपला जो आहे ना तो चिकट अजिबात होणार नाही आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये खडं मसाला घालून घ्यायचा. खडं मसाला आपल्याला इथे भाजून घेतला की कांदा आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. आता कांदा इथे जास्त कच्चाही ठेवायचा नाही आहे आणि जास्त लाल किंवा काळासुद्धा बनवायचा नाही. तर मिडियम हलकासा त्याला तांबूस रंग आला की आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे टोमॅटो. आता इथे तुम्ही टोमॅटोची ग्रेव्हीसुद्धा करून घालू शकता किंवा तुम्ही इथे टोमॅटो असा मोठा कापून घेतलाय तसा घातला तरी चालेल. सगळ्यात पहिले इथे घालायचा आहे जो आपण ठेचा बनवून घेतलेला आहे तो सगळा ठेचा इथे आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि ठेचा आपल्याला अर्धा मिनिटभर आपल्याला कांद्याबरोबर परतून घ्यायचा आणि मग मी इथे टोमॅटो घालून घेतलेला आहे. टोमॅटो घातला की यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला एक किंवा दीड चमचा मीठ घालून घ्यायचं. मिठामुळे काय होतं, टोमॅटो आणि कांदा पटकन शिजला जातो, मऊ होतो. त्यानंतर ना कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर घातली की आपल्याला यामध्ये घालायचं आहे हळद, हिंग आणि गरम मसाला. हे तीनच आपल्याला मसाल्याच्या डब्यातले आपल्याला फक्त हे तीन मसाले घालायचे. हळद, हिंग तर आपण कोणत्याही भाजीला, भाताला, रेसिपीला वापरत असतो. गरम मसाला आपल्याला एक चमचा यामध्ये घालायचा आहे, याच्यापेक्षा जास्त अजिबात घालायचा नाही. व्यवस्थित मसाला आपल्याला इथे हलवून घ्यायचा. तुरीचे दाणे यामध्ये घालून घ्यायचे, सगळे ऑलमोस्ट आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. घालवलं की थोडंसं पाणी घालायचं आणि हे चांगलं हलवून घ्यायचं आणि नंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. आता तांदूळ इंद्रायणी तांदूळ असल्यामुळे तो जरासा चिकट असतो. इथे पाण्याचं प्रमाण आपल्याला कसं घ्यायचं आहे तर दोन वाट्या तांदळासाठी चार वाट्या पाणी आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि आपल्याला याला चांगली उकळी येऊन द्यायची. उकळी आल्याशिवाय यामध्ये तांदूळ अजिबात सोडायचं नाही आहे. झाकण थोडंसं ठेवायचं आहे आणि पाच मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून जे तुरीचे दाणे तूर व्यवस्थित शिजली गेली पाहिजे. त्यानंतर आपल्याला जो आपण तांदूळ धुवून घेतला होता तो तांदूळ आपल्याला यामध्ये घालायचा आहे. सगळा तांदूळ यामध्ये घालून व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि नंतर झाकण ठेवून दहा ते बारा मिनटं बा गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती आपल्याला हा भात इथे शिजवून घ्यायचा. गॅस इथे मोठा ठेवायचा नाही आहे. आपण पहिले तूर शिजवून घेतलेली आहे, त्यामुळे भात शिजायला फारसा वेळ लागत नाही आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये भात सोडला की तो पटकनी शिजला जातो. दहा बारा मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकताय छान असा मोकळा सुटसुटीत चमचमीत आपला हा भात बनून तयार झालेला आहे. वास असा घरा घरभर असा घमंग सुटलेला आहे. छान असा दिसतो सुद्धा, पाहताक्षणी लगेच तोंडाला पाणी येईल एवढा छान आणि जबरदस्त तो आपल्याला इथे दिसतोय. उन्हाळ्या हिवाळ्यामध्ये तूर येते, तुरीचा सीझन असतो. एकदा नक्की तुम्ही तुरीच्या ओल्या दाण्यांचा असा चटपटी, कोणताही जास्त स्पायसी मसाला न वापरता हा भात तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी आवर्जून बनवा, सगळ्यांना आवडेल. तुम्हाला ह्या रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला भात पाहताक्षणी तोंडाला पाणी आलं की नाही हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया, तोपर्यंत बाय बाय.